Good morning, hello. आम्ही आलो आहोत सब्जी मंडीमध्ये भाज्या घेण्यासाठी, फळं घेण्यासाठी आम्ही मोठ्या मंडीत आलेलो आहे. आवाज आपला येतोय का नाही?
हे पहा, किती सुंदर आणि वेगवेगळ्या भाज्या आहेत. वांगे तर खूप ताजे आहेत आणि ही गाजर आहेत, पण ही काही हलव्याची वगैरे नाहीत, कोशिंबिरीला किंवा हॉटेल यूजला आहेत. आणि हे गुंदे आहेत. गुंद्याला आपल्याकडं काय म्हणतात मला काही माहीत नाही, बहुतेक भोकरं, हां भोकरं म्हणतात महाराष्ट्रात त्याला. त्याचं लोणचं इकडं फार प्रसिद्ध आहे. आणि तुम्हाला जर लोणच्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवू. वहिनी गवारीच्या भाजीचा भाव विचारायला लागल्यात त्यांना. ही कशी जिल्ह्यातली मोठी मंडी आहे, आपण आपल्याकडे म्हणतो कृषी उत्पन्न बाजार समिती, त्या पद्धतीने. तर इथं लिलाव वगैरे होतात भाज्यांचे, पण असं थोडंसं किरकोळही गिराईक असलं तरी ते आपल्याला व्यवस्थित भाज्या देतात. मग आम्हाला थोडा वेळही होता, आज सुट्टी होती, म्हणून आम्ही आज आवर्जून मोठ्या मंडीत गेलो. ह्या काकड्या पहा किती सुंदर आणि ताज्या आहेत. आता उन्हाळ्यामध्ये तर काकडी सगळ्यांना सलादमध्ये, कोशिंबिरीसाठी खूप कामाला येते, म्हणून मग आम्ही एक एक किलो काकड्याच घेतल्या दोघींनी पण. आणि कारले आलेत आता सीझननुसार, बऱ्याच भाज्या वेगळ्या वेगळ्या आलेल्या आहेत इथं. ह्या मोठ्या मंडीमध्ये थोड्या वेगवेगळ्या बाहेरनं आलेल्याही भाज्या आपल्याला मिळून जातात, म्हणून कधी कधी आम्ही मधून अधून इथं चक्कर मारतच असतो. पण आता इथं कसं असतंय की आपण आपल्या हातानेच, आपल्याला देत नाही कुणी, आपण आपल्या हातानेच सगळं चॉईस करून घ्यावं लागतं. हे भाऊ म्हणालेत की माझाही व्हिडिओ बनवा, म्हणून त्यांनाही थोडंसं आम्ही व्हिडिओमध्ये ॲड केलंय. पहा तर बऱ्याच भाज्या आहेत. पलीकडे आपल्याला तिथे दुधी भोपळा आहे, कैऱ्या आलेत आता सीझननुसार. आणि हे आहेत मोठे भोपळे, ह्याला आपल्याकडं कोहळा म्हणतात, इकडं कद्दू म्हणतात. ह्याची भाजी छान होते. हे पहा पांढरे कांदे सुद्धा आहेत, ह्याची चव छान लागते पांढऱ्या कांद्यांची, कच्चा खायला छान लागतो. ही आरवी आहे, म्हणजे आळूच्या पानांचे खालचे गड्डे आहेत, ह्याची भाजी छान लागते. इथं आपले लाल कांदे, अशा खूप व्हरायटी भाज्या सुद्धा इकडं मिळतात. हे इकडं परत कोहळे आहेत, गोल गोल छान, ह्याची खीर सुद्धा खूप छान होती.
अरे शुभांगी वहिनी, गुड मॉर्निंग. काय आज मंडईत आलात?
आज वांग्याचं भरीत स्पेशल.
अच्छा, वा वा, घेतली घेतली, छान आहे तिथली वांगी. आम्ही घेऊनच निघालो होतो आता.
आम्ही पण हेच घेतले, 2 किलो घेतले.
हा. चला बाय, झाली आमची भाजी.
वांग्याचं भरीत आणि भाकरी खायला या.
बिल्कुल, हम ऐसे काम करते ही नहीं.
हॅलो, हे आंबे आहेत, हे बदाम आंबा आहे.
अच्छे देना बड़े से दो जगह कर लेना.
तर आम्ही आंबे घेण्यासाठी मंडीत आलोत आज खास.
एक और जगह कर लेना.
आंबे रसासाठी. ह्या आंब्याचा रस खूप सुंदर होतो आणि खूप छान घट्ट पण होतो. तर हा भैया तोलून देत आहे आम्हाला आंबे.
हाँ बढ़िया देना.
हा, आणि ह्या भाज्या घेऊन आता घरी आलोत. तर आता ह्या सगळ्या भाज्या पहा काय काय आणल्यात त्या.
40 रुपये किलो. ही सिमला मिरची, हे टोमॅटो, परत हे टरबूज आणले आम्ही. टरबूज 25 रुपये किलो भेटले. पुन्हा हे खरबूज आणले. ककडी आहे, 2 किलो ककडी घेऊन आलो. पुन्हा ही कोथिंबीर आहे, हे पुदिना आहे आणि पुन्हा हे पायनॅपल पण घेऊन आलो ह्याचा ज्यूस बनवण्यासाठी.
आणि हा
हे आंबे आणले रसासाठी.
60 रुपये किलो. आणि हे खरबूज.
आणि हे खरबूज, ककडी आणि मिरची ह्या सगळ्या भाज्या.